आज एप्रिल महिन्याचा तिसरा शनिवार, आपल्या प्राविण्य परिवारातील गझलकार बंधू भगिनींचे खास शेर सादर करण्याचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व बंधू भगिनींना मातोश्रींना वंदन करून मी आज माझे निवडलेले परिवारातील खास व्यक्तींचे निवडलेले खास शेर सादर करीत आहे. ऐका हा. पहिला शेर निवडला आहे मी गझलकारा रश्मी कौलवार यांचा. ऐकते ती सर्व काही लक्षपूर्वक, ऐकते ती सर्व काही लक्षपूर्वक, एक जी मैत्रीण आहे आत माझ्या. ती सर्वात जास्त लक्षपूर्वक कोणाचं ऐकते ते आतल्या मैत्रिणीचं, त्या खास मैत्रिणीचं ती लक्षपूर्वक सतत ऐकते आणि त्याप्रमाणे आयुष्यात निर्णय घेत असते. अशी ही खास मैत्रीण रश्मिताईंची या शेरातून सादर केलेली आहे त्यांनी. पुढचा शेर निवडला आहे मी दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा. पोरासाठी आयुष्याचे चंदन करते ती, पोरासाठी आयुष्याचे चंदन करते ती, सौख्यासाठी भगवंताचे चिंतन करते ती, सौख्यासाठी भगवंताचे चिंतन करते ती. मुलाबाळांसाठी, घरादारासाठी ती सतत चंदनासारखी झिजत असते आणि त्याबरोबरच भगवंताकडे सतत चिंतन पण करीत असते की माझं घरदार, माझी मुलंबाळ सारी सुखरूप राहू दे. असा हा सुंदर शेर दीपलक्ष्मी वडापूरकर ताईंचा मला खूप आवडला. पुढचा शेर निवडला आहे माया तळणकर ताई यांचा. जीवन म्हणजे कसरत असते, जीवन म्हणजे कसरत असते, काटकसर ही बरकत असते. अगदी पूर्वीपासून ह्या शेरामधले आयुष्यभराचे संसाराचे गमक मायाताईंनी यात मांडलेले आहे. खरंच काटकसरीने काळजीपूर्वक प्रत्येक पदार्थाचा, प्रत्येक वस्तूचा आदर करत त्याचा वापर केला तर खरंच आयुष्यभर बरकत असते, काही कमी पडत नाही, हे त्यांना त्यातून दाखवून द्यायचं. इतका सुंदर शेर आहे माया तळणकर ताईंचा हा. पुढचा शेर निवडला आहे मी करण सोळसे दादाचा. केवढी वाईट असते ना प्रसिद्धी, प्रसिद्धी केवढी वाईट असते ना. तर हा शेर लिहिला आहे असा, केवढी वाईट असते ना प्रसिद्धी, सूर्यसुद्धा काजव्याचा खून करतो. काजवा देखील अंधारात आपलं अस्तित्व चमकून छानपणे दाखवत असतो, पण सूर्य एवढा प्रसिद्ध आणि एवढा मोठा आहे की तो त्या काजवाचाही खून करतो. असं या शेरातून त्यांना दाखवायचं आहे की त्या प्रसिद्धीने, त्या ह्यानी खरंच तो मोठा असतो. आणि तशाच काही व्यक्ती पण असतात की ज्या प्रसिद्धीने पूर्ण हे केलेले असतात, ज्या छोट्या छोट्या कारणाने आयुष्यभर आनंदाने, छोट्या क्षणाने आनंदाने जगत असणाऱ्या व्यक्तीचाही खून करतात. हे त्यातनं करण दादाला दाखवायचं आहे. असा हा सुंदर शेर. पुढचा शेर, पाचवा शेर निवडला आहे मी सिंधू बदोलेताईंचा.
अरे सोडून ती गेली कशाला दोष तू देतोस, अरे सोडून ती गेली कशाला तू दोष देतो, तिच्याही मायबापाची कदर वेड्या तिने केली आहे, तिच्याही मायबापाची कदर वेड्या तिने केली आहे. म्हणजे खरंच जर एखादी व्यक्ती काही कारणाने काही झालं असेल दोघांमध्ये, पण ती सोडून का खास गेली, तर तिच्या आईवडिलांच्या कदरेसाठी, तिच्या आईवडिलांचा सांभाळ करण्यासाठी. तिला ते जास्त महत्त्व वाटत असेल, त्या व्यक्तींना कोणी पाहणारं नाही आहे, म्हणून खास त्यासाठी ती सोडून गेले. तरी त्यांनी अगदी सासूच्या रूपात सांगितलं आहे की तू तिला दोष देऊ नको, तिला तिच्याही आईबापाचा काळजी आहे, आईबापाची कदर आहे, म्हणून ती सोडून गेली, तर तू कशाला तिला दोष देतो. इतका सुंदर शेर सिंधुताई, खास खूपच छान, धन्यवाद. असे हे पाच आज मी निवडलेले शेर मला खूप आवडले. धन्यवाद.